तिथपर्यंत पोहोचले होते मराठे. तो महाराष्ट्र हतबल आहे, तो महाराष्ट्र यांच्यासमोर हात पसरतोय. आम्ही भिका मागायच्या, आम्हाला न्याय द्या म्हणून. तुम्ही या महाराष्ट्राचे राजे, तुम्ही या महाराष्ट्राचे मालक. बाकीची माणसं बाहेरून आली, ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबलतेने त्यांच्यासमोर बोलणार, अरे नाही नाही भाई साहब ऐसा मत का? स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. पण जर अशा प्रकारे मांस घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच. त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे. त्याला हिंमत होते बघा कशी. तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते. तुम्ही जर कुठची कुठची अमराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात तर ती राष्ट्रीय बातमी. पण हे ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे. कारण सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे. एक गोष्ट त्या दिवशी मी सांगितली, पुन्हा एकदा सांगतो, तुमची सत्ता असेल ती लोकसभेमध्ये आणि विधान भवनामध्ये, आमची सत्ता रस्त्यावरती आहे, रस्त्यावरती. काय नाही, 56 इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा. हा महाराष्ट्र आहे, तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे.
परत कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडं वाकडं वागायचा प्रयत्न केला, माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही. अनेकांना असं, अनेक ते आता सरकारी पत्रकार असतात, काही बेरोजगार पत्रकार असतात आणि मग ते बेरोजगार पत्रकार कुठच्या युट्यूब चॅनल बिनलवरती जातात आणि म्हणतात की तुम्हाला माहिती आहे की नाही, ही फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे. हा कोणता स्क्रिप्ट रायटर आहे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही, जो स्वतःचा अपमान पण त्याच्यामध्ये लिहितो, ज्याला हे सगळं मागे घ्यावं लागलं. सगळ्यांकडनं दबाव आल्यानंतर मी हे दोन्ही GR मागे घेत आहे, हे स्क्रिप्ट रायटर लिहू शकतो. पण हे काय चालू आहे? हे तुमच्या मनात काहीतरी विष कालवणं सुरू आहे की हे बघा, हे आतून सगळं एक येतं, बघा हे सगळं असं असं सगळं सुरू आहे. कशाचा कशाला कशाचाही संबंध नाही आहे. कोणाशी माझी मैत्री असो, दुश्मनी असो, काहीही असो, एक गोष्ट निश्चित सांगतो, महाराष्ट्राच्या बाबतीत, मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही. याच्या आधीही केली नाही, आत्ताही केली नाही आणि पुढेही करणार नाही. मला असं वाटतं तुम्ही देखील त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, जगलं पाहिजे, वावरलं पाहिजे. आणि जे कोणी इथे राहत असतील मराठी लोक, मी त्यांची माझ्या एका मित्राचा दाखला दिला होता, बाकीच्यांनी देखील लवकरात लवकर मराठी शिकण्याचा आपण प्रयत्न करावा. आम्ही तुमच्याशी मराठीत बोलू. माझी तुम्हाला सर्वांना माझं तुम्हाला सांगणं आहे, ज्या ज्या ठिकाणी जाल, दुकानात गेलात, बसमध्ये गेलात, ट्रेनमध्ये गेलात, टॅक्सीत बसलात, कुठेही गेलात, जास्तीत जास्त प्रमाणात म्हणण्यापेक्षा कायमस्वरूपी तुम्ही समोरच्याशी मराठीमध्येच बोला, त्याला मराठीत बोलायला भाग पाडा. अहो, आत्ता माझ्याकडे कर्नाटकातला व्हिडिओ आलाय. कर्नाटकामधले तो माणूस तिकडे त्या रिक्षावाल्यांना हाकलून देतोय. बातम्या नाही होणार, कारण त्यांचे सत्ताधारी, त्यांची सरकार त्यांच्या जनतेच्या, त्यांच्या लोकांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात. वरती कोणी येवो अगर न येवो, हे महाराष्ट्रच फक्त भोगत आला आणि महाराष्ट्रच फक्त भोगतोय. त्यांना काय वागायचंय त्यांचं त्यांनी वागावं, पण मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, की तुम्ही खंबीर राहा, तुम्ही कडवट राहा. जर तुम्ही घट्ट असाल, तुम्ही जे खडकासारखे टणक असाल, कोणी आतमध्ये शिरायचा प्रयत्न करणार नाही. आजूबाजूला कोण येतंय, कोण राहतंय, कोण काय करतंय याच्यावरती सतर्कतेने तुमचं लक्ष असलं पाहिजे. एवढीच फक्त आज विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर इथे आलो. आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात, आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि फक्त एवढंच जाताना सांगेन, सतर्क राहा, सतर्क राहा, सतर्क राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी केली नाही, आत्ताही करणार नाही आणि यापुढेही करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठी भाषेतच बोला, समोरचा किती हिंदी भाषेत बोलू दे, पण जास्तीत जास्त कायम आपण मराठीतच बोललं पाहिजे. आणि जर कोणी या सगळ्या याच्यात माज दाखवत असेल, अंगावर येत असेल तर त्याला ठेचायला पुढे मागे बघू नका. भाजप खासदार दुबे यांनी देखील पटक पटक्के मारणार हे जे काही वक्तव्य केलेलं होतं मराठी माणसाच्या बाबतीत, त्याबद्दल देखील त्यांनी उत्तर दिले की तुम्ही मुंबईत या, मग आम्ही तुमच्याबाबत काय करू हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, असा इशारा देखील राज ठाकरे यांनी दिलेला आहे. पुन्हा एकदा आपण जर लक्षात घेतलं तर मराठी भाषा, मराठी भाषेवर होणारं आक्रमण या विषयाला घेऊन राज ठाकरे या ठिकाणी बोलताना दिसलेले आहेत. आणि त्यामुळे परत एकदा या सगळ्या याच्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भुशी खरं तर भुसभुशीत मातीत होतात, मराठी माणसाने टणक राहायला हवं, म्हणजे आपल्याला कुणीही या ठिकाणी भगदाड पाडण्याचा किंवा आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करणार नाही. यापूर्वी देखील मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा कट झालेला आहे आणि तो कट यंदा देखील केला जातोय आणि यापुढेही तो होणार. त्यामुळे आपण अगदी ठामपणे आपल्या भूमिकेवरती ठाम राहून मराठी भाषेत बोललं पाहिजे, एकजूट ठेवली पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा आपण पाहूयात राज ठाकरेंनी यावेळी कोणकोणत्या मुद्द्यांना हात घातला, काय मुद्दे मांडले. या भाषणानंतर तिथे उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येतोय. आणि यावेळी अर्थात यापूर्वी आपण पाहिलं होतं की गेल्या आंदोलनात एक बाल शिवाजी जो होता तो सहभागी झालेला होता. तोच पोशाख केलेला एक लहान मुलगा जो आहे तो राज ठाकरेंना भेटण्याकरता या व्यासपीठावर आला आहे, जो त्यांच्याशी संवाद साधतोय. गेल्या आंदोलनात देखील हा बाल शिवाजी जो होता तो सहभागी झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची छोटीशी प्रतिकृती देखील त्यांना भेट म्हणून देण्यात आलेली आहे. एक व्यंगचित्र त्यांना भेट म्हणून देण्यात आलंय. आज राज ठाकरे मराठीच्या मुद्द्याला घेऊन काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. त्यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की मराठीच्या विषयाला घेऊन तडजोड करणार नाही. कोणी जर याबाबत मस्ती केली, आमच्यावरती अरेरावी करण्याचा प्रयत्न केला, इतर भाषा आमच्यावरती लादण्याचा प्रयत्न केला तर हे आम्ही सहन करणार नाही, हे पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय. व्यापाऱ्यांनो, तुमच्या कानाखाली अजून मारलेली नाहीये, सरळ व्हा, मराठी भाषेत बोला, मराठी भाषा शिका, तिचा आदर करा. ज्या ठिकाणी आपण राहतो तिथली जी मातृभाषा आहे ती आपण शिकायलाच हवी, हे पुन्हा एकदा त्यांनी जोरकसपणे सांगितलंय.
त्या दिवशी इथे जो काही प्रसंग घडला, त्या काय कोणत्या मिठाईवाल्याचा काहीतरी झाला तो भाग. आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी. विनाकारण काहीतरी काढत असतात. म्हणे इथे तर म्हणे सगळे हिंदीतच बोलतात म्हणे, सगळं हे सगळं हिंदीमध्ये चालू होतं. त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या जी काय कानफडीत बसायची ती बसली. मग लगेच इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती, अजून नाही मारली आहे. विषय समजून न घेता, काय झालंय माहिती नसताना कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं मराठी व्यापारी नाहीयेत? दुकान बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना. महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका. आमचं काही वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये. पण मस्ती करणार असाल इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार, एवढं लक्षात ठेवा. त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे. काल आमचे ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी.
त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करील. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजे, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती? हे केंद्रामधनं, हे केंद्राचं पूर्वीपासूनच आहे, काँग्रेस असल्यापासूनच आहे हे सगळं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याचा जो लढा होता इतका प्रचंड मोठा लढा, हे मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करण्याचा डाव होता. तो कोणाचा होता? काही गुजराती व्यापाऱ्यांचा होता आणि काही गुजराती नेत्यांचा होता. मी एकदा पुस्तक वाचत असताना, आचार्य अत्रेंचं पुस्तक वाचत असताना मला धक्का बसला की मुंबई महाराष्ट्राला मिळू नये याच्यासाठीचं पहिलं जे बोललं गेलं ते कोणाकडनं बोललं गेलं? वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की मुंबई महाराष्ट्राला देऊ नका म्हणून. वल्लभभाई पटेलांनी, ज्यांना आजपर्यंत आम्ही लोह पुरुष म्हणून मानत आलो, या देशाचे गृहमंत्री, आम्ही त्याच्याकडे आदराने आजपर्यंत पाहत आलो, तुम्ही महाराष्ट्राला विरोध केलात. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाली आहेत त्या त्यावेळेला हे मोरारजी देसाई गोळीबार करून लोकांनी ठार मारले होते, मराठी माणसांना ठार मारले होते इथे महाराष्ट्रात. गेले अनेक वर्षांचा ह्यांचा मुंबईवरचा डोळा आहे, अनेक वर्षांचा. हे सहज नाही होते सगळ्या गोष्टी. मी त्या दिवशीच्या माझ्या भाषणामध्ये मी म्हटलं ना, हे चाचपडून बघतायत तुम्हाला, चाचपडून तपासून बघतायत की हिंदी भाषा आणली, बघू महाराष्ट्र विरोध करतोय का, बघू मराठी माणूस पेटतोय का, बघू मराठी माणूस जिवंत आहे का.
आणि तो जर शांत दिसला तर हिंदी ही भाषा आणणं ही त्यांची पहिली पायरी असेल. आणि हळूहळू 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 त्या सगळ्या गोष्टी करून मुंबई ताब्यामध्ये घ्यायची आणि ती गुजरातला मिळवायची, हे ह्यांचं स्वप्न आहे. विषय भाषेचा आहे. एक जगातलं सत्य मी प्रत्येक वेळेला सांगत आलो, जगातलं सत्य, तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणीही नसता जगामध्ये, तुम्हाला काही अर्थ नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.